नंदुरबारच्या सिंधी कॉलनीसह शहरात भीतीचे वातावरण. नंदुरबारच्या सिंधी कॉलनी येथील दुकानात झालेल्या वादातून सूर्यकांत मराठे व पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांनी दमदाटी केली व हल्ल्याची घटना घडली. दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा प्रकार स्पष्टपणे के कैद झाला असून वाद वाढताच आरोपीने चाकूने समोरच्यावर वार केले. यात जयेश राजू बिल गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात भीती व तणावाचे वातावरण पसरले. घटनेनंतर पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत आरोपीला अटक केली असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलिसांकडून केला जात आहे.